नमस्कार. नाशिक येथील आदरणीय काशीनाथ आबा महाजन यांनी व्योमगंगा वृत्तात एक अतिशय भावपूर्ण मर्मस्पर्शी रचना लिहिलेली आहे. शीर्षक आहे अंतरंगातील रंगछटा. सादर करतो आहे मी शिवाजी साळुंके, चाळीसगाव. ऐकूया अंतरंगातील रंगछटा. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ स्वच्छ सुंदर आरशासम काव्यलेखन नित्य करतो. वास्तवाच्या दर्शनाचा त्यात प्रांजल यत्न असतो. बोलक्या संवेदनाया, बोलक्या संवेदनाया शुद्ध हृदयातील माझ्या, भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या. काळजाला स्पर्श होतो या जगी घडताच काही, गप्प का राहील मन हे वृक्ष ते पाषाण नाही. बोध ओघानेच येतो, बोध ओघानेच येतो योग्य चित्तातील माझ्या, भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या. पाहता सुख दुःख चिंता या मनी प्रतिबिंब पडते, होऊनी समरसतयांशी भाव मन हे व्यक्त करते. स्पंदनांचे गीत होते, स्पंदनांचे गीत होते मर्मबंधातील माझ्या, भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ संस्कृती अन सभ्यतेची जाण चुकलेल्यास द्यावी. या निसर्गातील आपण दिव्य सुंदरता जपावी. राखतो पावित्र्य कायम, राखतो पावित्र्य कायम सर्व रचनातील माझ्या. भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या. भावरंगाच्या छटाया, भावरंगाच्या छटाया अंतरंगातील माझ्या, अंतरंगातील माझ्या, अंतरंगातील माझ्या. धन्यवाद.